राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाठोडा येथील अन्यायग्रस्त अल्पवयीन दिव्यांग मुलगी ही एकटी असल्याची संधी साधून आरोपी किशोर सुखदेव शंभरकर याने सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी पीडित मुलीचे आई वडील शेतात काम करण्याकरिता गेले असताना सकाळी दहा वाजेच्या सुमारास दिव्यांग मुलीसोबत घृणास्पद कृत्य केल्याचा आरोप दिव्यांग मुलीच्या आईवडिलांनी केला आहे. ज्या दिवशी अत्याचार झाला त्याच दिवशी पालकांनी राळेगाव पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल केली, मात्र आरोपी पसार झाला होता. त्यानंतर आरोपी पाच सहा दिवस होऊनही पोलिसांना मिळाला नसल्याने पीडित मुलीचे आजोबा आरोपी मिळाला की नाही हे विचारण्याकरिता पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी त्यांना सांगितले की आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत, मात्र दहा बारा दिवस उलटून गेल्यानंतरही आरोपी मिळाला नसल्याने याबाबतची तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिली. त्यानंतरही आठ दहा दिवस उलटून आरोपी मोकाटच फिरत असताना पोलिसांना कसा मिळाला नाही म्हणून पीडितेचे आजोबा आणि आई वडील यांनी पत्रकारांना झालेल्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर वृत्तपत्रात या घडलेल्या अत्याचाराबाबतच्या बातम्या प्रसिद्ध होताच व नव्याने आलेले ठाणेदार एस एम मेहत्रे यांनी याबाबत माहिती घेऊन पथक तयार केले. या पथकात दुय्यम ठाणेदार विशाल बोरकर व त्यांच्या सहकारी यांनी काही दिवसातच आरोपीचा शोध घेऊन आरोपी किशोर सुखदेव शंभरकर याला अटक केली. अधिनियम दोन हजार बाराच्या अंतर्गत तीनशे चोपन्न, तीनशे पंचेचाळीस ए, चारशे बावन्न नुसार आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास राळेगाव पोलीस करत आहेत.
Prime Media twenty फोरसाठी संजय कारवटकर, विदर्भ.
नमस्कार. पोलीस स्टेशन राळेगाव येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चाळीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ड, चारशे बावन्न भादवीसह कलम आठ बारा बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदरील गुन्ह्यातील आरोपी याच्या शोधासाठी आमच्या पोलीस स्टेशन मार्फत पथक नेमण्यात आलेले होते. पोलीस स्टेशनचे पी एस आय बोरकर व त्यांच्या टीमने दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी त्याचा शोध घेऊन त्याला अटक केलेली आहे. सध्या आरोपी अटक असून त्याला आज रोजी माननीय विशेष न्यायालय यवतमाळ या ठिकाणी हजर करण्यात येणार आहे.